कधी एकत्र येणार? साथ दिली, प्रतिसादही सकारात्मक आहे, पण मनसेकडून सांगितलं जात आहे की युतीचा प्रस्ताव पाठवा.
ठीक आहे ना, बघू ना, जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते होईल. सर्वांना धन्यवाद. हे सगळं मी तुम्हाला एका वाक्यात सांगितलेलं आहे, त्याच्याबद्दल बाकीचे जे काही बारकावे आहेत ते आमचे आम्ही बघतोय.
उद्धवजी, एक संदेश असा तुम्ही देऊ शकता का, जे म्हटलं जातंय की या सगळ्या प्रकरणात
संदेश कशाला, मी बातमीच देईन ना तुम्हाला.
खाली कार्यकर्त्यांचं मनोमिलन होतंय.
माझ्याकडे
असं म्हणतायत की Uddhav Thackeray आणि Raj Thackeray हे एकमेकांशी बोलतील आणि मग
बघा, माझ्याकडे शिवसैनिकांच्या मनात कुठेही संभ्रम नाही आणि जे काही त्यांचे सुद्धा सैनिक एकमेकाच्या आमच्या संपर्कात आहेत त्यांच्याही मनात संभ्रम नाही. तर माझं म्हणणं आहे की संदेश वगैरे देण्यापेक्षा आम्ही जी काय बातमी द्यायची ती बातमी देऊ.
त्यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया ही Raj Thackeray देतील, मी कशी प्रतिक्रिया देणार आहे? माझा काय संबंध येतो त्याच्यामध्ये? त्याच्यामुळे ते आपापसात ठरवतील, यांनी साथ द्यायचे, त्यांनी प्रतिसाद द्यायचा आहे की त्यांनी द्यायचा नाही आहे. आत्ता तरी त्याच्यावर प्रतिक्रिया देण्यालायक काय आहे असं मला वाटत नाही.
पण तुम्हाला तुमच्या राजकीय अनुभवातून काय दिसतं?
ते मी योग्य वेळी सांगतो. तुम्हाला माहिती आहे ना, मी माझा राजकीय अनुभव असा वारंवार सांगत नसतो, तो उचित वेळी मी सांगत असतो.
साहेब, Uddhav Thackeray म्हणतात महाराष्ट्राच्या मनात असेल ते होणार आहे, महाराष्ट्राच्या मनात असेल ते होणार आहे. युती संदर्भात मनसे आणि
आमची महायुती मजबूतीने लढणार आणि महायुती मजबूतीने जिंकणार.
मी त्याचं स्वागत करीन, ते माझ्याही मनात तेच आहे. आले तर आनंदच आहे ना. कुठल्याही दोन संघटना जर महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येणार असतील आणि तो त्यांचा विषय ना, शेवटी एका सशक्त लोकशाहीमध्ये कोणी कुणाबरोबर काम करायचं हा त्यांचा अंतर्गत विषय आहे.
महाविकास आघाडीमध्ये ह्यामुळं शिवसेना लांब जाईल असं वाटत नाही मग तुम्हाला?
कशाला राज ठाकरेंचा जर महाविकास आघाडी किंवा ठाकरेंबरोबर उद्धवजींबरोबर एकत्र येणार असेल तर का नाही आम्ही स्वागत करणार त्याचं?
ज्यांच्या ज्यांच्या सद्विवेक बुद्धीला स्मरून ज्यांना ज्यांना योग्य काही करावं असं वाटतं ते त्यांनी करावं. तर तो त्यांना अधिकार दिलाय. तुला कसं बातमी दाखवण्याचा अधिकार दिलाय ना, कुठली बातमी दाखवायची कशी, तशा पद्धतीनं त्यांना जे वाटतं ते ते बोलून दाखवलं. आता तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्याला मी कसं काय उत्तर?
राज आणि उद्धव ठाकरेंमध्ये फोनही झाले असतील असं राऊत यांनी म्हटलंय.
माझं म्हणणं आहे, जसं तुम्ही पुस्तक पाठवलं तसं तुम्ही युतीचा पण प्रस्ताव येऊन सांगा ना. मीडियाद्वारे काय बोलताय? पुस्तक पाठवलं ना, तसं मित्र असतील तर घरी या, आमच्या कॅफेटेरियामध्ये कॉफी प्या.
जाहीरपणे तर आता मी 10 मिनिटांनी Raj Thackeray यांना फोन करतोय किंवा 10 मिनिटांनी मी उद्धव ठाकरेंना फोन करतोय असं समाज काय सोशल मीडियावर सांगून तर कोणी एकमेकांना फोन करत नाही. काय सांगावं, फोन झाले सुद्धा असतील. जी भावना आहे त्या भावनेचं मी त्याचा काका म्हणून स्वागत करतो. मी कॅफेमध्ये नाही, मी घरी जाईन.
आमच्यासाठी ते कॅफे नाहीये, आमच्यासाठी ते दुसरं घरच आहे ना.
कॅफे ते घर ह्या जे विचाराचं परिवर्तन आहे, तर कॅफे हे नाव मला वाटतं संजय राऊतांनीच दिलेलं, आज घरही तेच म्हणतायत. त्यामुळे त्यांच्यामध्ये मतपरिवर्तन होतंय. हे जे काय ते 3-3.5 महिने जेलमध्ये राहिले म्हणून होतंय का काही वेगळं कारण आहे? गीता वगैरे वाचली असेल जेलमध्ये वगैरे.